यानंतर कार्यक्रमाकडे कार्यक्रमात पुढे वळत असताना मी समितीचे माजी विद्यार्थी आणि समिती उद्योजकता विकास केंद्राचे समन्वयक, त्याचप्रमाणे मला सांगायला अत्यंत अभिमान आणि आनंद वाटतो की अतिशय कमी कालावधीत विक्रमी सेल झालेले आनंदाचा पासवर्ड या पुस्तकाचे लेखक, आपल्या समितीचे कार्यकर्ते आणि खऱ्या अर्थानं आम्हा विद्यार्थी मित्रांना कायम पाठीवर कौतुकाचा आणि कुठंतरी तू हे करू शकतो किंवा तू हे करू शकते असा विश्वास देणारे आदरणीय सुरेश उमाप सर, मी सरांना विनंती करते की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.
उभ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी सहाय्यक समितीचा एक वेगळ्या प्रकारे विकास या ठिकाणी चालू आहे, असे समितीचे अध्यक्ष माननीय श्री प्रतापरावजी पवारसाहेब, आपले कायम विश्वस्त माननीय श्री भाऊसाहेब जाधव, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या उद्योजिका आणि आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या आदरणीय केसकरताई, समितीचे कार्यकारी विश्वस्त माननीय श्री तुषारजी रंजनकर, ज्यांचं उद्योजकता सेलमध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान आहे, असे माजी कार्यकारी विश्वस्त माननीय श्री तुकारामजी गायकवाड, माझ्या सहकारी उद्योजकता सेलमध्ये अतिशय ॲक्टिव्हमध्ये काम करणाऱ्या ज्योतिताई, सुप्रियाताई, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर समितीचे जी काय ध्येय धोरण आहे त्या ध्येय धोरणामध्ये आपण नवीनच उद्योजकता विकास हा विषय या ठिकाणी समाविष्ट केलेला आहे. आपण नेहमी अभिमानाने या ठिकाणी सांगत असतो की आमच्या विद्यार्थी सहाय्यक समितीचा एकही विद्यार्थी बेरोजगार नाही, पण भविष्यामध्ये अशाच पद्धतीची परिस्थिती राहील अशी स्थिती सध्याची नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोग की या लोकसेवा आयोगामध्ये दरवर्षी काही शेकड्यामध्ये जागा या ठिकाणी असतात, मॅक्झिमम हजार जागा या ठिकाणी असतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारण सहा लाखाच्या वरती विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या परीक्षेला या ठिकाणी बसतात. आता जस्ट काही महिन्यापूर्वी तलाठीची जागा या ठिकाणी निघाली, काही ठराविक जागा त्या ठिकाणी होत्या. संपूर्ण महाराष्ट्रामधून पंधरा लाखापेक्षा जास्त अर्ज त्या ठिकाणी आले. त्याच्यामध्ये अगदी ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, अगदी इंजिनियर असणाऱ्या मुलांचे त्या ठिकाणी अर्ज आहेत. मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगायला आनंद या ठिकाणी वाटतो की अशा पद्धतीच्या परिस्थितीमध्ये विद्यार्थी सहाय्यक समितीने एक वेगळं वळण या ठिकाणी घेतलेलं आहे, ते म्हणजे उद्योजकता विकासाचं, की जी काळाची गरज आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काही वर्षापूर्वी किंवा आपण दशकापूर्वी म्हणू, ज्यावेळेस मी विद्यार्थी सहाय्यक समितीमधून बाहेर पडलो त्यावेळेस एम्प्लॉयमेंट एक्सचेंज नावाचं कार्यालय होतं.
त्याच्यानंतर काही वर्षांनी त्या कार्यालयाचं नाव बदललं स्वयंरोजगार व रोजगार मार्गदर्शन कार्यालय. त्या कार्यालयाचं तिसऱ्यांदा नाव बदललं स्किल डेव्हलपमेंट आणि आंतरप्रिनरशिप. आणि चौथी जी लास्ट कॅबिनेट उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री त्यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्याच्यामध्ये त्या कार्यालयाचं चौथ्यांदा नामांतर केलं गेलं skill development entrepreneurship and innovation. मग आपल्यापैकी प्रत्येकाला या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी असा पडला की महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाच्या एका कार्यालयाचं नामांतर चार वेळा का केलं? तर त्याच्या पाठीमागे सगळ्यात महत्त्वाचं कारण या ठिकाणी असं आहे की आता जेवढ्या प्रमाणात नोकऱ्या उपलब्ध व्हायला पाहिजे तेवढ्या नोकऱ्या उपलब्ध होत नाही. इव्हन आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या अध्यक्षतेखाली N H D C national skill development corporation या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त रोजगारापेक्षा आंतरप्रिनरशिपला, स्किलला या ठिकाणी जास्त महत्त्व दिलेलं आहे. आणि ह्या कामामध्ये आपली समिती पण या ठिकाणी कुठल्या पद्धतीच्या परिस्थितीमध्ये कमी पडणार नाही अशा पद्धतीचं आपण काही या ठिकाणी योजना या ठिकाणी राबवायला सुरुवात केलेली आहे. उद्योजकता विकास कक्षाचं माननीय प्रतापराव पवार साहेबांच्या हस्ते समितीच्या मोडक हॉलमध्ये उद्घाटन झालं. उद्घाटनानंतर आपल्या सगळ्यांना माहिती की मागच्या वर्षी आपण पहिली उद्योजक परिषद या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूलच्या सभागृहात या ठिकाणी आपली झाली. अतिशय उत्तम प्रतिसाद त्या परिषदेला त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातनं माजी विद्यार्थ्यांचा या ठिकाणी होता. त्यानंतर आपण माननीय श्री तुकाराम गायकवाड यांच्या प्रयत्नातून डेलवालचे डेलवाल फ्लो कंट्रोल प्रायव्हेट लिमिटेडचे मालक उद्योजक अरुण शिरूरकर यांचं लजपत भवनमध्ये, लजपतच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी या उद्योजकता विकास सेल अंतर्गत त्या ठिकाणी त्यांचं मनोगत ठेवलं होतं. अतिशय चांगलं त्यांचं त्या ठिकाणी भाषण झालं, मनोगत झालं आणि विद्यार्थ्यांशी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी संवाद पण त्या ठिकाणी साधला. त्याच्यानंतर एकवीस जुलै ते पंचवीस जुलैच्या दरम्यान आपण उद्यम शिबिर या ठिकाणी राबवलं गेलं. आपल्या सगळ्यांना सांगायला मला या ठिकाणी आनंद होतो. सकाळी बरोबर दहा वाजता हे शिबिर सुरू व्हायचं, रात्रीचा टायमिंग मात्र त्या ठिकाणी ठरलेला नसायचा. जनरली आम्ही सातपर्यंत टायमिंग ठरलेला होता, पण त्याच्यातले पाच दिवसापैकी दोन ते तीन दिवस आम्ही जेवण झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी बसत होतो. मुलांचा सहभाग अतिशय उत्तम त्या ठिकाणी होता. मला त्या याच्यामध्ये एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी उल्लेख करा उल्लेख करायचे, विशेषतः माजी उद्योजक विद्यार्थ्यांचा, की त्यांचं जे शेवटचं जे सत्र असायचं रोज पाच ते सात, ते सात वाजता कधीच संपलं नाही. बरेच माजी विद्यार्थी आता या ठिकाणी उप उपस्थित आहे की ज्यांनी त्या उद्यम शिबिरामध्ये येऊन सहभाग त्या ठिकाणी नोंदवला. अतिशय चांगलं हितगुज आमच्या आजी विद्यार्थ्यांशी या ठिकाणी साधलं आणि अतिशय लोकप्रिय असा तो उपक्रम त्या ठिकाणी पार पडला. तर ते उद्यम शिबिर पण या उद्योजकता विकास सेल अंतर्गत अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडलं. मुलांच्या प्रतिक्रिया पण अतिशय सुंदर त्या ठिकाणी होत्या.
त्यानंतर नांदेड फाटा पुणे येथे आपण विद्यार्थ्यांची व्हिजिट त्या ठिकाणी ठेवली होती, ज्याला आपण फॅक्टरी व्हिजिट म्हणूया किंवा इंडस्ट्रियल व्हिजिट म्हणूया. त्या ठिकाणी चार उद्योग आम्ही त्या ठिकाणी एका दिवसामध्ये त्या ठिकाणी पाहिले. सगळ्या उद्योजकांशी विद्यार्थ्यांना आपल्या त्या ठिकाणी संवाद साधायला त्या ठिकाणी मिळाला. त्यासोबत प्रोनिक्स नावाची एक कंपनी, त्याचे उद मालक जे आहे योगेश कवडे साहेब, त्यांच्यासोबत चर्चा पण त्या ठिकाणी आपण त्याच दिवशी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसोबत त्यांची चर्चा झाली, मनोगत त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलं आणि विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद पण त्या ठिकाणी साधला. त्यानंतर बारा आणि तेरा डिसेंबर रोजी creative creativity innovation for idea generation दोन दिवसाचं वर्कशॉप या ठिकाणी आपण या ठिकाणी या ठिकाणी राबवलं. मोडक हॉल किंवा विद्यार्थी सहाय्यक समितीचे आपला जे नवीन जे हॉल झालेला आहे त्या हॉलमध्ये आपण त्या ठिकाणी ते शिबिर त्या ठिकाणी राबवलं. अतिशय चांगल्या पद्धतीचं शिबिर त्या ठिकाणी पार पडलं. मुलांचा सहभाग अतिशय उत्तम त्या ठिकाणी होता. विशेषतः शिंबॉयसिसनी त्या का शिबिराला आपल्याला या ठिकाणी वर्कशॉपला खूप चांगल्या पद्धतीने मदत त्या ठिकाणी केली. त्यासोबत एक अतिशय चांगली गोष्ट मला या ठिकाणी आपल्याला सांगायची आहे की ह्या उद्योजकता विकास कक्षाअंतर्गत आपण उद्यम शिबिरामध्ये जी विद्यार्थी सहभागी झालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना दोन उद्योजकांच्या मुलाखती त्या ठिकाणी घ्यायला सांगितलेलं होतं. या सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येकाने दोन उद उद्योजकांच्या मुलाखती त्या ठिकाणी घेतल्या. एवढंच नाही तर त्याचं प्रेझेंटेशन आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याच्यातले आपण तीन नंबर या ठिकाणी काढलेले आहे. त्या विद्यार्थ्यांना आपल्याला बक्षीस या ठिकाणी देणं अजून बाकी आहे, पण अतिशय सुंदर मुलाखती घेऊन त्याचं प्रेझेंटेशन पण आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यानंतर समितीच्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली आकाशकंदील विक्री असेल, दिवाळी गिफ्ट भेट असेल, अशा पद्धतीच्या विविध उपक्रम या ठिकाणी च आपल्या विद्यार्थ्यांनी ह्या उद्योजकता विकास सेल अंतर्गत राबवलेले आहेत. आता आपण मागच्या वर्षी या ठिकाणी बी रोजलं होतं, ते बी उगून आलेलं आहे. आता ती बी रोमलं आहे. आपल्या ग्रामीण भागात जर सांगायचं झालं, भाषेत सांगायचं झालं तर ती बी आता रोमलेलं आहे. जसं लहान बाळ जन्म घेतं, नंतर ते रांगायला सुरुवात करतं. आता आपण रांग आपलं रांगणं पूर्ण झालेलं आहे. आता आपण सर्वजण धावायला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. मला खात्री आहे की हे उद्योजकता विकास कक्ष समितीचा एका वेगळ्या उंचीवरती या ठिकाणी नक्की जाईल. खरं तर ही कल्पना जी आहे आपल्या समितीचे अध्यक्ष प्रतापराव पवार साहेबांची आहे. त्यांच्याच डोक्यात आलेली ही कल्पना तुकाराम गायकवाड सर, तुषार रंजनकर यांनी या ठिकाणी पुढं नेलेली आहे. अतिशय महत्त्वाचं ध्येय आपण या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. मला विशेषतः उद्योजक माजी विद्यार्थ्यांना या ठिकाणी मनापासून विनंती या ठिकाणी करायची की मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त लोक या, या ठिकाणी सहभागी व्हा. तुमच्या सहभागाशिवाय हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी होणार नाही. बऱ्याच माजी विद्यार्थ्यांचं खूप चांगलं योगदान या उद्योजकता विकास कक्षामध्ये, अजून हे योगदान वाढणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर त्या दृष्टीने माजी विद्यार्थ्यांनी योगदान वाढावं एवढीच मला या ठिकाणी विनंती करावीशी वाटते.
आणि मी जास्त न बोलता आजी विद्यार्थ्यांना एवढं सांगतो की मित्रांनो, उतू नका, मातू नका, दिलेला हा उद्योजकतेचा वसा कोणत्याही परिस्थितीत टाकू नका. आपल्या सर्वांना उद्योजक बनायचं आहे. उद्योजक बनण्यासाठी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. Thank you so much.
मनापासून धन्यवाद सर.